नमस्कार नमस्कार माझं नाव धर्मराज चटके. मी सोलापूर जिल्ह्यातील शिवणी गावात राहतो. आमच्या गावात मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. याची गांभीर्यानं दखल उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी आणि मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी घ्यावी. आम्ही वर्ष घरच्या घरी ऊसाची लागवड केलेली होती, ती पूर्ण पाण्यात गेली. आमचा संपूर्ण कांदा पाण्यात गेलेला आहे. मी ह्या व्हिडिओ आम्हाला फुला फुलाची पाकळी तरी तरी द्यावी ही एका लहान बालकाची कळकळीची विनंती आहे. आमचा आम्ही ही आमचा कांदा आहे, ही पूर्ण पाण्यात पाण्यानं खराब झालेला आहे. आमचा आमचा इथे थोड्याच अंतरावर ऊस आहे, तो तो सुद्धा पूर्ण वाहून गेला. काही राहिला तो पण नासून फुटून गेलेला आहे. आम्हाला रात्रभर झोप नव्हती. आ आम्हाला आमच्या घरातली म मोठी माणसं येऊन नेऊन गेली पाण्यातनं. आम्ही रात्रभर पाण्यातच होतो, रात्रभर झोप नाही. आम्ही रात्री जेवणसुद्धा केले नाही. याची जर कोणी दखल घेतली नाही तर आम्ही लहान बालकं दिवाळी साजरी करणार नाही. इथं ही आमचं घर आहे साहेब, ही आमचा ऊस आहे, ही पाक पडला आहे बघा, जी सगळा ऊस वाहून गेलता. आमच्या घराला पाणी लागलं होतं. आमचं घर बीर पाक, आमचं पत्र्याचं शेड ती पाक वाहून गेलेलं होतं. आता ह्या ह्या परिस्थितीत शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय कुठलाही पर्याय नव्ह नाहीच. याची कोणी दखल घेतली नाही तर आम्ही सरळ दिव दिवाळी साजरा करणार नाही. हा आमचा ऊस आहे, हा पाक पडलाय. याची फक्त आणि फक्त अजितदादा यांनी दखल घ्यावी अशी माझी विनंती आहे. आमच्या गाव खूप बेकार सध्या परिस्थितीमध्ये आहे. पाक ऊस पडलेला आहे.
नोकरीचं नाही म्हणायचं, शेताकडे गेलं.
इथं आमच्या लॉकडाऊनमुळे कुणाला नोकरी नाही. आम्ही आशा करून बसला होता की ऊसात काहीतरी पैसे येतील आणि त्यातील आम्ही खर्चू, पण आमची ही आशा पूर्ण झाली नाही. त्यामुळे काहीतरी रक्कम आमच्या गावास द्यावी अशी माझी कळकळीची विनंती आहे. इथं आम्हाला जीव धोक्यात घालून रात्री आणलं होतं. इथलं
एवढी तर संधी आपल्या हातात हे करायचं नाही.
इथं आम्हाला जीव धोक्यात घालून नेण्यात आले. काही प्रमाणात पाणी कमी झाले. आमचे सगळं न घरातलं पाणी येऊन आमचं जेवायला बी काय नव्हतं. गहू प पाक आम्ही रात्री जे स्वयंपाक केला होता तो पण वाहून गेला. काका नमस्कार, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार. माझं नाव जयदेव बळीराम चटके.
तुमचं इथं काय काय नुकसान झाले?
आमच्या ह्या ह्या ठिकाणी ऊसाचं नुकसान झालेलं आहे, घराचं नुकसान झालेलं आहे. मी एक अपंग शेतकरी आहे. मला नोकरी नाही, काय नाही. त्या चांगल्या उमेदीने मी शेती करायला लागलो होतो, पण पावसानं आणि महापुरानं सगळंच माझं नुकसान झालेलं आहे. आर्थिक आणि मानसिकही संतुलन माझं बिघडलेलं आहे. तरी शासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. लवकरात लवकर शासनाने दखल घेऊन आम्हाला योग्य ते मोबदला द्यावा. दिवाळी दसरा आम्ही काहीही साजरी करणार नाही, आम्ही उपोषणाला बसणार आहोत. ही माझी कळकळीची शासनाला विनंती आहे आणि सर्व शेतकऱ्याच्या वतीने शासनाने गंभीर दखल घ्यावी. माननीय उद्धवसाहेब ठाकरे, आमच्या आधारस्तंभ माननीय अजयदादा पवार यांनीही वेळेत वेळी लक्ष घालून आमच्या शेतकऱ्याचं आर्थिक जे नुकसान झालेलं आहे ते लवकरात लवकर भरून काढावी ही कळकळीची माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
फक्त ह्यांनीच फक्त ह्यांनीच नाही तर अनेक काही शेतकऱ्यांचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर आपण पुढे बी बघूया कोणाकोणाचं नुकसान झाले. आणि इथं ही ऊस जी आहे एका वृद्ध वृद्ध माणसाचा ऊस आहे.
इतकं पाणी होतं मला.
त्यांनी खूप कष्ट करून हा ऊस सांभाळला होता.
सावकाश सावकाश काढा.
येथे अ कमरेच्या वर पाणी होतं आणि हा पूर्ण ऊस जो आहे तो भरपूर प्रमाणात पडलेला आहे. आपण बघू शकता कसा ऊस पडलेला आहे. पूर्ण छाती एवढे पाणी होते इथे. हा ऊस पूर्ण पडलेला आहे. तो वृद्ध व्यक्ती आता डोक्याला हात लावून रडत आहे. यामध्ये राज्य शासन कुठे आहे हाच प्रश्न पडतो. आणि इथलं आम्हाला आतापर्यंत राज्य शासनाची कोणतीही मदत आली नाही.
दाखव आपण. आपण
इथे हे घरापाशी पूर्ण ह्या घरात पाणी आलेलं होतं. पूर्ण ह्यांचं शेत ते पडलेलं होतं. आणि
सावकाश सावकाश
हे एक अपंग व्यक्तीचं घर आहे. त्याच्यामध्ये
तिकडलं दाखव, तिकडलं.
त्याच्या इथं पूर्ण हे जे हे जे शेत आहे ना पूर्ण पडलेलं आहे. आपण बघू शकता ही पूर्ण घाण ती आहे ती निघलेली आहे. ह्याच्यामध्ये राज्य शासनाने आम्हाला कोणतीही मदत केली नाही. हे एका अपंग व्यक्तीचं घर आहे. हे बघा तुम्ही, पूर्ण पडलेलं आहे हे घर. एका अपंग व्यक्तीचं घर असं पूर्ण प्रकारे पडलेलं आहे. इथे आपण बघू शकता आता ह्यांना आसरा सुद्धा नाही राहायला. त्यांचा ऊस सुद्धा पूर्ण प्रमाणात पर पडलेला आहे. इथे विजेची सुविधा नाही, पूर्ण विजेचे खांब रात्री पडलेले आहेत, तरी पण इथली कोणतीही दखल घे घेण्यात आली नाही. विजेचे खांब पूर्ण पडले आहेत. रात्री आम्ही अंधारात जेवतो एका फक्त दिव्यावर. आपण बघू शकता आत हे एक अपंग व्यक्तीचं घर आहे. हे बघा इथे पूर्ण तर पूर्ण पाणी पूर्ण हे घर पडलेलं आहे. आत गाळ साचलेला आहे, पूर्ण घाण, सर्व नुकसान झालेलं आहे. आपण पुढे फक्त हेच शेतकरी नाही, दुसऱ्या शेतकऱ्यांचं बी नुकसान झालेलं आहे.
ए अण्णा,
आपण हे थरारक दृश्य बघतोय.
उद्धव ठाकरे हे ते म्हण.
उद्धव ठाकरे आणि माननीय अजितदादा ठाकरे यांनी मदत मदतीचा हात द्यावा आम्हाला, ही आमच्या बालकांची व समस्त ग्रामस्थांची कळकळीची विनंती आहे.